सोलापुरातील विविध प्रकल्पांच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी तसंच मुख्य कार्यकारी अधिकारी मित्रा यांच्या अध्यक्षतेखाली महानगरपालिकेत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली.
सोलापूर महानगरपालिकेचा परिवहन विभाग, छत्रपती संभाजी महाराज तलाव, महात्मा गांधी प्राणी संग्रहालय तसंच शहरातील विविध महत्त्वपूर्ण प्रकल्पांच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी तसंच मुख्य कार्यकारी अधिकारी मित्रा यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर महापालिकेत महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. महात्मा गांधी प्राणी संग्रहालय, सांडपाणी प्रक्रिया आणि बायोगॅस प्रकल्प यासह शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं घेतलेल्या या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण प्रकल्पांवर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत भुयारी गटारी योजना, अमृत योजना आणि राज्यस्तरीय नगरोत्थान योजनेतील कामांची सद्यस्थिती तसंच प्रगतीचा आढावा घेण्यात आला. देगाव येथील सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पामुळं पाणी व्यवस्थापनाबरोबरच शहरातील पर्यावरणीय शाश्वततेला चालना मिळणार आहे. महात्मा गांधी प्राणी संग्रहालय विकास आराखडा दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पाच वर्षांसाठी तयार करण्यात आला आहे. टप्प्याटप्प्यानं विकास कामं हाती घेतली जाणार असून एन टी पी सीकडून सी एस आर फंड आणि डी पी सीकडून काही निधी मिळालेला आहे. उर्वरित निधी अन्य स्रोतांमधून मिळवण्याबाबत चर्चा झाली. या बैठकीला पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगेकर, प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, नगर अभियंता सारिका अकुलवार, तपन डंके, रामचंद्र पेंटर, जागतिक बँकेचे प्रतिनिधी तसंच संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी मुख्य आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी केंद्र आणि राज्य शासनामार्फत आवश्यक सहकार्य करण्यात येईल. प्रलंबित प्रकल्प वेळेत पूर्ण करून नागरिकांना दर्जेदार सेवा देण्याचं उद्दिष्ट ठेवून कार्य केलं पाहिजे. प्रलंबित कामं वेळेत पूर्ण करण्याचे आणि अडचणी दूर करण्याचे निर्देश प्रवीणसिंह परदेशी यांनी दिले.